नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news24. बातमी अशी जी बदल घडवेल. महागडी किमतीच्या स्पोर्ट्स बाईकची चोरी करणारे आरोपी जेरबंद. भद्रकाली पोलीस स्टेशनच्या गुन्हेशोध पथकाची उल्लेखनीय कामगिरी. दिनांक 26/1/2025 रोजी रात्री 3 वाजण्याच्या सुमारास इसम नामे श्री यश दिलीप ललवानी, राहणार मालगावकर वाडा, आसराची वेश, मोदकेश्वर गणपतीजवळ, जुने नाशिक यांनी त्याची हिरो कंपनीची करिझमा स्पोर्ट्स बाईक क्रमांक MH 15 JV 8299 ही त्यांच्या राहत्या घरासमोर पार्क केली असता कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी सदर मोटरसायकल चोरी करून नेली होती. त्याबाबत फिर्याद नामे श्री यश दिलीप ललवानी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून भद्रकाली पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 36/2025, भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 303(2) अन्वये दिनांक 28/1/2025 रोजी गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेली मोटरसायकलचा व अज्ञात आरोपीचा शोध घेण्याबाबत तसेच पोलीस ठाण्याकडील मोटरसायकल चोरीबाबतचे अन्य दाखल गुन्हे उघडकीस आणून सदर गुन्ह्याचा प्रतिबंध घालण्याबाबत श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर, श्री किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1, श्री नितीन जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त, सरकारवाडा विभाग, नाशिक शहर यांनी आदेश दिले होते. त्यानुसार श्री गजेंद्र पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, श्री श्रीनिवास देशमुख, पोलीस निरीक्षक गुन्हे, श्री विक्रम मोहिते, पोलीस निरीक्षक प्रशा यांच्या मार्गदर्शनानुसार गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार व पथक यांनी सदर गुन्ह्यातील अज्ञात आरोपींचा तांत्रिक व मानवी कौशल्याने तपास करून सदर गुन्ह्यातील आरोपी हे शिर्डी, तालुका राहाता, जिल्हा अहिल्यानगर येथील असल्याचे तपासात निष्पन्न झाल्याने गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार, पोलीस हवालदार वाहक 275 कय्यूम सय्यद, पोलीस हवालदार वाहक 1810 सतीश साळुंके, पोलीस शिपाई 1986 निलेश विखे, पोलीस शिपाई 998 गुरु गांगुर्डे, पोलीस शिपाई 2722 दया सोनावणे शिर्डी येथे रवाना होऊन त्या ठिकाणी त्यांनी सदर गुन्ह्याचा मानवी कौशल्याने तपास करून आरोपी नामे गणेश बाबासाहेब गायकवाड, वयवर्ष 20, राहणार निमगाव निघोज, पोस्ट शिर्डी, तालुका राहाता, जिल्हा अहिल्यानगर, अभिजित रामदास कांबळे, वय 19 वर्ष, राहणार डाऊच खुर्द, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर व दोन विधी संघर्षित बालक यांना ताब्यात घेऊन सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेली स्पोर्ट्स बाईक व खालील नमूदप्रमाणे इतर चार स्पोर्ट्स बाईक हस्तगत करण्यात आले आहेत. तसेच सदर गुन्ह्याच्या तपासकामी आरोपींना अटक करण्यात आली असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार वाहक 275 कय्यूम सय्यद व गुन्हे शोध पथक हे करीत आहेत.
च्या सकाळी भद्रकाली पोलीस स्टेशन हद्दीतून मोदकेश्वर मंदिरा येथून एक 3 लाख रुपये किमतीची बाईक चोरीला गेली होती. सदर बाईकच्या चोरी संदर्भात डिटेक्ट करण्यासंदर्भात आमचे गुन्हे प्रकटीकरण पथक एक तांत्रिक पद्धतीने फुटेज बघत बघत वावी या गावापर्यंत गेले आणि त्या गावापर्यंत गेल्यानंतर सदर हे चोर आम्हाला शिर्डी परिसरातील असल्याची माहिती मिळाल्याने आम्ही शिर्डीमध्ये काल जाऊन त्या ठिकाणी या फुटेजच्या आधारे तपास केला असता तर आम्हाला दोन लहान बालकं, विधी संघर्षग्रस्त बालक आणि दोन मोठे इसम मिळून आले आणि ते राहत असलेल्या परिसरातच आम्हाला एकूण 5 गाड्या त्यांनी चोरी केले असल्याचे दिसून आले आणि त्या त्या ठिकाणी मिळून आल्या. त्यातील 2 मोटरसायकल ह्या भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीतील असल्याचे असून त्यांचा गुन्हा रजिस्टर आपल्याकडं 36/25 आणि 38/25 असा आहे. आणि ह्या ज्या उर्वरित 3 बाईक आहेत त्या संगमनेर शहर येथे त्यांचे गुन्हे दाखल आहेत. अशा ह्या 9 लाख रुपये किमतीच्या महागड्या स्पोर्ट बाईक आज आम्ही भद्रकाली पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकाने रिकव्हर केलेल्या आहेत.